दारात होते झाड, त्या झाडावर होती पिल्ले, पण घरटे कमकुवत झाल्याने एक पिल्लू झाडावरून खाली पडले. ही घटना घडलेली आहे एस टी कॉलनीमधील पतंगे यांच्या घराच्या अंगणामध्ये. मंगळवारी एका पक्षाचे पिल्लू त्यांना त्यांच्या अंगणामध्ये जमिनीवरती पडलेले दिसून आले. जमिनीवरच्या पिल्लाची आणि मादीची पुनर्भेट घडवून देण्याची कामगिरी सांगलीमधील पक्षी मित्रांच्या तीन तासाच्या अथक प्रयत्नाने यशस्वी झाली. घडले असे की पतंगे यांच्या अंगणामध्ये एका पक्षाचे पिल्लू पडले, पण हे पिल्लू कुठल्या पक्षाचे हे त्यांना समजू शकले नाही. यावेळी पतंगे यांनी पक्षीमित्र म्हेतर व मानद वन्यजीव संरक्षक अजित पाटील यांच्याशी संपर्क साधला. त्यांनी या पिल्ल्याची पाहणी केल्यानंतर हे पिल्लू घारीचे असल्याचा निष्कर्ष काढला. याच वेळी उंच वाढलेल्या नारळाच्या झाडाभोवती घारीच्या घिरट्या सुरू होत्या. नारळाच्या झाडावर असलेल्या घरट्यात मादीची इतर पिल्लांसोबत असल्याचेही आढळून आले, पण एक पिल्लू तिच्यासोबत तर दुसरे माणसाच्या गराड्यात अडकलेले होते. मादी घार उंच आकाशात झेप घ्यायची आणि काही क्षणात परत घरट्याकडे परत यायची, असे बरेच काळ सुरू होते. तरीही पक्षीप्रेमींनी धाडस करून उंच झाडावर चढून पाहिले असता घरटे नाजूक असल्याने पिल्लू जमिनीवर पडल्याचे दिसून आले. पक्षीमित्रांनी जमिनीवर पडलेले पिल्लू परत घरट्यात ठेवण्याचा निर्णय घेतला. मात्र दोन्ही पिल्ली व्यवस्थित राहू शकतील एवढे ते घरटे मजबूत नसल्याचेही त्यांच्या निदर्शनास आल्यानंतर त्यांनी पर्याय म्हणून बांबूच्या टोपलीत पिल्ले ठेवण्याचा आणि आहे त्याच जागी टोपली ठेवण्याचा निर्णय घेतला. मारुती बंडगर यांनी पिल्लू घरट्यात सुखरूप ठेवल्यामुळे अथक प्रयत्नानंतर मादी घारीने आपल्या दोन्ही पिल्लांची पुनर्भेट झाली. यावेळी खोपा बर्डचे सचिन शिनगारे, ॲनिमल राहतचे कौस्तुभ पोळ, बर्ड सॉंग संस्थेचे सदस्य पाटील व म्हेतर आदींनी आई व पिल्लांची पुनर्भेट घडवून आणण्यास मोलाची कामगिरी केली.